माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आपण सांगोला गाय बाजारामध्ये उपस्थित आहे. गायींची खरेदी विक्री आणि बाजार कशा स्वरूपाचा भरला आहे आणि गेल्या बाजारपेक्षा हा बाजारभाव कशा स्वरूपाचा आहे तेही आपण आपल्या या माध्यमातून पाहणार आहोत. आणि जे आपले शेतकरी बांधव नवीन आहेत अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या भागातून तुम्ही बाजार पाहताय कमेंट करून नक्की सांगा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण ही गाय टॉप क्वालिटीचे कव्हर करतोय. हे पहिल्यावर पाडी दिसतीये बघा, पॅचला सुद्धा चांगली आहे, कास सुटली जबरदस्त. पहिल्यावर आहे
पहिला राय हे वासरू आहे काय राव, आत्ता दोन महिने झालं दात लावले, वासरू पण वासरू आहे.
बघा, दोन महिने झालं दात लावले म्हणतात मालक. जबरदस्त अशी टॉप क्वालिटीची एच एफ ही पाडी आहे. किती दिवस अवकाश आहे हिला?
सात पाच सहा दिवस, पाच सहा दिवस
किती? पाच सहा दिवस. हम्म, बर. गाव कोणतं तुमचं?
फुल जंतू.
फुलचिंचोले. हम्म, बर. का कितीची मागणी झाली?
तुझी मागणी झाली एक पाच.
एक पाचला. तुम्ही किती म्हणताय? एक दहा. बघा, पाच हजारासाठी व्यवहार टाकलेला आहे. जबरदस्त टॉप क्वालिटीची पहिला पाडी आहे. एक पाचला मागणी झालेली आहे. मालक म्हणतायत एक लाख दहा हजार रुपये. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
तसं नाही का गावात माझा
नाव, नंबर आणि हा हम्म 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 बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.
सत्त्याण्णव सहासष्ट पंधरा एकवीस तीस.
बघा, जबरदस्त असे टॉप क्वालिटीचे हे गाय आहे, तुम्ही बघू शकता. आपण आता याची माहिती विचारून घेऊया. बघा, आता ह्या टॉप क्वालिटीच्या पाडीविषयी आता माहिती आता आपण मालकाकडून विचारून घेऊया. जबरदस्त असे हे पाडे आहे. पहिल्यावर आहे ना? बर. काय मागणी झाली का हिची?
नाही अजून, आत्ता आल्या.
आता आली आहे काय? तुम्ही काय सांगताय किंमत हिची?
एक पाच.
एक पाच. फायनल काय होतील?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी पर्यंत. बघा, मालक म्हणतायत पंच्याऐंशी हजार पर्यंत फायनल किंमत म्हणतायत. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव निलेश दिलीप साळुंके, कवठे महांकाळ.
हम्म कवठे महांकाळ. हम्म
मोबाईल नंबर त्र्याऐंशी झिरो एकोणनव्वद चोपन्न चारशे ऐंशी.
बघा, प्रत्येक रविवारी असता का तुम्ही?
होय होय होय.
बघा, ही दावण तुमचीच आहे का?
होय, जाऊ ना.
बघा, या मालकाची ही दावण आहे, तुम्ही बघू शकता. आणि प्रत्येक रविवारी हे सांगोला गाय बाजारामध्ये उपस्थित असतात. जर अशा क्वालिटीच्या जर गायी पाहिजे असतील तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.
आता आपण ही गाय कव्हर करतोय. तुम्ही कास बघू शकता हिची. कितव्यांदा आहे होई?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे. दुसऱ्या वेताला काय दूध दिलं?
पंचवीस लिटर.
पंचवीस लिटर. बर. अजून किती दिवस अवकाश आहे हिला?
अजून पंधरा वीस दिवस घेऊ.
पंधरा वीस दिवस. काय किंमत सांगता हिची?
नव्वद सांग.
नव्वद. मागणी झाली आहे का हिची?
हो.
किती झाली?
पंच्याहत्तरचे.
पंच्याहत्तर. मग मालकाने नव्वद हजार किंमत सांगितली आहे, पण एक पंच्याहत्तर हजारापर्यंत हिची मागणी झालेली आहे.
वस्तू आहे ती.
जबरदस्त असे म्हणतायत गाय आहे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
हा,
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव एकोणनव्वद एकसष्ट सत्याहत्तर बावन्न.
शहाण्णव एकोणनव्वद एकसष्ट सत्याहत्तर बावन्न. जर पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही गाय कव्हर करतोय. बघा, मोठ्या मापाची आहे, कासाला सुद्धा चांगली आहे. मामा, ही किती वेळ येताचे?
तिसरं
तिसरं. बघा, तिसऱ्या वेताची आहे ही. अ, दुसऱ्या वेताला किती पिळाली
खाऊ घाला तसं पिळते तो.
आपण? तर किती दिले तिने?
तरी बाराच्या पुढनं पिळले, बारा लिटर सहज.
म्हणजे सकाळच्याला?
हा, सकाळी संध्याकाळी अकरा लिटर जरा कमी दे.
बर, म्हणजे बावीस तेवीस लिटर हिनं दिवसाला पिळले.
आरामशीर अगदी डोळं झाकून.
बर, बघा, बावीस तेवीस लिटर ह्या गायीनं दूध दिलेलं आहे दुसऱ्या वेताला. आता तिसऱ्या वेतासाठी खाली होणार आहे. किती दिवस अवकाश अजून येईल?
हा, अजून एक दहा प- दहा पंधरा दिवस आहे ते.
अजून किती दिवस टायमिंग आहे? पंधरा दिवस. बर, काय सांगता किंमत?
दिले काय हो?
दिली का?
हा, दिले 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 काय. आता एवढ्यातच दिले, नव्वदला दिले, नव्वद नव्वद.
बघा, नव्वद हजाराला हिचा व्यवहार झालेला आहे.
हा हा,
नव्वद हजाराला. गाव कोणतं आहे तुमचं?
लक्ष्मी दैवडे
लक्ष्मी दहिवडी. कोणत्या गावाला दिली गाय?
गे त्या मधले पाहुण्या मधले पाहुण्याला दिले.
बरं बरं, म्हणजे इथंच दिले म्हणाय.
हा, त्याने हे दिले, त्याने या- व्यापारी.
चालतं, व्यापाऱ्याला दिली. चालतंय. बघा, ही या गाईचा नव्वद हजाराला व्यवहार झालेला आहे. आता आपण ही गाय कव्हर करतोय. तिसऱ्यांदा आहे. बघा, तुम्ही बघू शकता.
दुसऱ्या वेताला काय पिळाली?
अकरा लिटर पिळेल, दहा अकरा लिटर एका टाइम.
म्हणजे दोन टायमिंगला बावीस लिटर.
बावीस लिटर.
बघा, हिनं दुसऱ्या वेताला बावीस लिटर दूध दिलेलं आहे.
काय सांगितलं?
पंच्याण्णव हजार. पंच्याण्णव.
गिरायक आलेला आहे. पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगितलेली आहे मालकाने. तुम्ही बघू शकता. फायनल काय किंमत होईल? फायनल काय किंमत होईल?
सांगितलं नव्वद हजार.
नव्वदच. बघा, नव्वद आले तर मालक म्हणतायत देणार. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सागर काळेबाग, आटपाडी, सत्याऐंशी सहासष्ट एकोणनव्वद दहा तीस.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही गाय कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता. पहिला रो आहे, पहिला रो. ही प्युअर जर्सी ना? बघू शकता. किती दिवस अवकाश येईल आज? किती दिवस अवकाश आहे? एक दहा पंधरा दिवस. बर. दाताला आदत आहे ना? आदत आहे ना? बघा, दाताला दोषी आहे काय? दाताला दोषी आहे. काय मागणी झाली काय?
मागते ते सत्तरला.
कितीला? सत्तरला मागती आहे. तुम्ही काय म्हणताय?
आम्ही काय ऐंशी मध्ये.
बघा, मागणी सत्तर हजार रुपये झालेली आहे आणि ऐंशी हजार रुपये मालकाने सांगितलं आहे किंमत.
यांचा फोटो घ्या.
ओके. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नाव सांगा तात्या.
आप्पासाहेब रामचंद्र हारगे.
मोबाईल नंबर सांगा. किती?
सत्याहत्तर सदुसष्ट
सत्याहत्तर सदुसष्ट झिरो चाळीस पाचशे एकावन्न.
झिरो चाळीस पाचशे एकावन्न.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही गाय कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता. कासाला सुद्धा जबरदस्त अशी ही गाय आहे. किती वंदा आहे? किती वंदा आहे?
ही सहाव्यात आहे.
सहावं. पाचव्या त्याला काय पिळाली?
अठरा लिटर.
अठरा. बर. आता किती दिवस अवकाश येईल अजून?
अजून पंधरा दिवस आहे.
पंधरा दिवस. बर. काय कितीची मागणी झाली? काय कितीला दिली?
दिले दिले सत्तावन्न हजार रुपयाला दिले.
बघा, सहाव्या व्याताची गाय आहे आणि हिचा सत्तावन्न हजार रुपयाला व्यवहार झालेला आहे. तुम्ही बघू शकता, म्हणजे याच्यावरून तुम्ही अनुमान लावू शकता की बाजार कशा स्वरूपाचा चालू आहे सध्या.
गाव कोणतं तुमचं?
गाव आमचं कवठे महांकाळ, तालुका कवठे महांकाळ, गाव पण कवठे महांकाळ, सांगली जिल्हा.
बर, प्रत्येक रविवारी येत आहे का तुम्ही?
प्रत्येक रविवारी येतोय. मसराचा व्यापार आहे माझा, पण ही घरची गाय होती, गाय द्यायसाठी आलतो.
बर
प्रत्येक रविवारी असतो.
बरं बरं चालेल. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव गुंडादाजी कोळेकर.
हां, नाव?
अठ्ठ्याण्णव तेवीस ब्याण्णव चौदा बावीस.
हां, बघा, आता आपण हे पहिला रो टॉप पाडे आता आपण बघतोय.
तिन्ही बी टाका, तिन्ही बी.
पॅचला सुद्धा चांगले आहे. बघा, दाताला चार दात आहे.
चार दात आहे.
काय किंमत सांगता येईल?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव.
हम्म.
मागणी किती झाली?
ऐंशीला माग.
पंच्याण्णव हजार रुपये मालकाने किंमत सांगितली आहे. ऐंशी हजाराची मागणी झालेली आहे जी. बघा, किती आणलेत पाड्या?
चार आहे.
चार आहेत का?
हम्म.
ही पण पहिला रोज आहे का?
पहिला रोज.
बघा, तुम्ही बघू शकता, चार गाय आणलेल्या आहेत. ही जर्शी आहे, तुम्ही बघू शकता. किती दिवस अवकाश येईल?
दहा बारा दिवस आहे.
दहा बारा दिवस. बर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शिवाजी सीताराम जाधव.
हा, मोबाईल नंबर.
अठ्ठ्याण्णव साठ सदुसष्ट सतरा शहात्तर. माझा फोटो घेत जाऊ, लोकांच्या लक्षात येतं ना.
बर, बघा, तुम्ही बघू शकता, प्रत्येक रविवारी हे सांगोला गाय बाजारामध्ये उपस्थित असतात आणि अशा पहिला रू, दुसऱ्या वेताच्या, तिसऱ्या वेताच्या अशा पाहिजेल तशा गाय यांच्याकडे उपलब्ध असतात.
हा,
तुम्ही अवश्य यांच्याशी भेट घ्या. तुम्ही कोणत्या कोणत्या बाजारामध्ये असता?
बारामती मार्केटला असतो, सांगोला, मोडनिंब मार्केटला असतो.
बघा, मोडनिंब, बारामती आणि सांगोला या गाय बाजारामध्ये उपस्थित असतात आणि ह्यांच्याकडे सर्व प्रकारच्या गायी असतात. त्याच्यामुळे शेतकरी बांधवांनी यांच्याशी जरूर कॉन्टॅक्ट करावा. पण ही गाय कव्हर करतोय. किती वंदा आहे? किती वंदा आहे? दुसऱ्यांदा आहे काय? बरं, पहिल्या त्याला काय पिळाली? आठ नऊ, आठ नऊ. बरं, काय किंमत सांगता येईल? किंमत पस्तीस. गाभण आहे? दीड महिन्याची गाभण आहे. बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सचिन गवळी.
हा, मोबाईल नंबर नव्याण्णव सत्तर दहा पंच्याण्णव दहा पंचवीस एक्क्याण्णव.
नव्याण्णव सत्तर दहा पंचवीस दहा पंचवीस एक्क्याण्णव एक्क्याण्णव.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.